26 जानेवारी 1992 हा भारताच्या इतिहासात एक महत्त्वाचा दिवस होता. जम्मू काश्मीरमध्ये त्या काळात आतंकवाद आपले शिखर गाठत होता. तरीही त्या धोकादायक परिस्थितीत Narendra Modi यांनी श्रीनगरच्या लाल चौकात धैर्याने तिरंगा फडकवला. त्या काळी पाकिस्तानला भारताच्या ताकदीची जाणीव करून देण्यात आली आणि नरेंद्र मोदींचे भाषण सर्वांसाठी प्रेरणादायक ठरले.
26 जनवरी को परसों, अब चंद घंटे बाकी हैं, Lal Chowk में फैसला हो जाएगा किसने अपनी मां का दूध पिया।
त्यांनी त्या भाषणात देशभक्ती आणि साहस यांचे उदाहरण दिले. त्यावेळेस मोदी हे अपोजिशन पार्टीतले सामान्य कार्यकर्ता असले तरी त्यांनी आतंकवादाला सामोरे जाऊन स्पष्ट संदेश दिला. लाल चौकात तिरंगा फडकवताना त्यांच्या धैर्यामुळे आतंकवाद्यांमध्ये दहशत पसरली. त्याच वर्षी रामलल्ला विराजमान असलेल्या टेंटसमोर Narendra Modi यांनी एक प्रतिज्ञा केली होती आणि नंतर त्यांनी आध्यात्मिक शोधासाठी हिमालयाची यात्रा केली, जिथे त्यांचे गुरुजींनी त्यांना जीवनाचा मार्ग दाखवला. Narendra Modi यांचा जन्म 17 सप्टेंबर 1950 रोजी गुजरातच्या वडनगर गावात एका साध्या कुटुंबात झाला. त्यांचे बालपण साधेपणाने आणि कष्टात गेले. वडनगर रेल्वे स्टेशनवर त्यांचे वडील चहा विक्रीचा लहान स्टॉल चालवत आणि Narendra Modi लहानपणीच त्यांच्या कामात मदत करत. त्यांनी शालेय काळात नाट्य आणि इतिहास वाचनामध्ये रस घेतला. 8 वर्षांच्या वयातच त्यांनी चंद्रकांत दवे यांच्या मार्गदर्शनाखाली RSSशी संबंध जोडले. मोदींना लहानपणापासून स्वामी विवेकानंदाची शिकवण प्रेरणादायी वाटत होती. त्यांची देशभक्ती 12 वर्षांच्या वयात भारत चीन युद्धाने झकझोरली, ज्यामुळे त्यांनी देशसेवेची इच्छा व्यक्त केली. पैशाच्या कमतरतेमुळे सेना जोडता आली नाही, परंतु त्यांनी NCCत सहभागी होऊन देशसेवेत आपला हातभार लावला. त्यांच्या जीवनात 1992 साल महत्त्वपूर्ण ठरला. त्या काळात त्यांनी मुरली मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली एकता यात्रा केली आणि श्रीनगरच्या लाल चौकात तिरंगा फडकवला. या ऐतिहासिक घटनेने त्यांच्या देशभक्तीची आणि साहसाची प्रतिमा अधिक दृढ केली. तसेच अयोध्येत रामलल्ला टेंटमध्ये त्यांनी भक्तिपूर्वक प्रतिज्ञा केली की ते मंदिराच्या भव्य उद्घाटनापर्यंत दर्शनासाठी परत येतील. मोदींनी आपल्या शिक्षणानंतर घर सोडून स्वतःच्या मार्गावर चालण्यास सुरुवात केली. त्यांनी चहा विक्रीसारखे छोटे काम केले, RSSमध्ये प्रचारक म्हणून कार्य केले आणि 1975च्या आपत्कालात सरकारच्या विरोधात छुप्या पद्धतीने काम केले. 1985 मध्ये त्यांनी BJPत औपचारिक प्रवेश घेतला आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या मार्गदर्शनाखाली राजकीय कारकीर्द उभारली. Narendra Modi यांनी गुजरातमध्ये मुख्यमंत्री पदाला स्वीकार करून राज्याच्या विकासासाठी आपले जीवन समर्पित केले. 2014 मध्ये भारताचे पंतप्रधान म्हणून त्यांनी देशाच्या नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारली. त्यांच्या जीवनकथेतील हा प्रवास धैर्य, देशभक्ती, साधेपणा आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. आज Narendra Modi यांची जीवनगाथा प्रेरणादायी आहे. त्यांच्या बालपणापासून सुरुवात होऊन देशभक्ती, साहस आणि आध्यात्मिक शोध यांचा संगम त्यांच्या व्यक्तिमत्वात दिसतो. त्यांच्या या प्रवासातून शिकायला मिळते की धैर्य, निष्ठा आणि प्रयत्न यांच्या जोरावर कोणतीही अडचण मात केली जाऊ शकते.
आणि तुम्हाला आमच्या अशी आणखी रोमहर्षक कथा ऐकायची असल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटीच्या आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.